नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण पाहणार आहोत सरस्वती मातेचे 12 नावे. मातेचे पहिले नाव भारती. मातेचे दुसरे नाव सरस्वती. मातेचे तिसरे नाव शारदा. मातेचे चौथे नाव हंसवाहिनी. मातेचे पाचवे नाव जगती. मातेचे सहावे नाव वागीश्वरी. मातेचे सातवे नाव कुमुदी. मातेचे आठवे नाव ब्रह्मचरणी. मातेचे नववे नाव बुद्धिदात्री. मातेचे दहावे नाव वरदायिनी. मातेचे 11वे नाव चंद्रकांती. मातेचे 12वे नाव भुवनेश्वरी. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.